चला, माझं तर सर्व आवरलं गेलेलं आहे. आता सकाळचे दहा वाजले, दहा वाजून गेले सकाळचे. सर्व काही आवरून झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवते मी, ब्लॅक कॅ बॅक कॅमेराने दाखवते मी तुम्हाला. तर सर्वात आधी चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आमचा स्नो बघा कसा झोपलेला आहे इथं. कुठं पण खूप शांत झोप लागते त्याला. बघा कसा झोपलेला आहे तो, खूप छान आणि खूप मस्त झोपलेला आहे तो. असं निवांत राहतो, <laughs> त्याला म्हणजे कोणत्याच गोष्टीची काही हे नाही, खूप छान मस्त राहतो तो. तर चला, हे सर्व आता आवरलं गेलेलं आहे माझं. तर चला, मी आज किचनपासूनच व्हिडिओची सुरुवात करते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, इथं रांगोळी वगैरे काहीच टाकता येत नाही मला, कारण की बघा ते देवाराचे ते हे सुद्धा फाडून टाकलेले आहे त्यांनी. तर स्नो आणि लिओ खूपच मस्ती करतात. तर हे देवाऱ्याचे देवसुद्धा ते इकडे तिकडे करून टाकतात, तर देवसुद्धा धुतले जात नाही आहे. तर बघा, किचनवर सर्व काही आवरून झालेलं आहे. पाणी संपून गेलेलं आहे. पाच दिवसानंतर पाणी येतं, पाणी पण संपून गेलं. त्या दिवशी पाणी आलं होतं पण लाईटच नव्हती, त्यासाठी मग पाणी संपून गेलेलं आहे. आता वरती टाकीवर काही पाणी चाललेलं नव्हतं. तर हे बघा, हे भरून आणलेलं आहे आता पिण्यासाठी, कारण की पाणी पूर्ण संपून गेलेलं आहे. तर आज काहीच म्हणजे कपडेसुद्धा धुतले जाणार नाही. कपडेसुद्धा माझे इथे गोळा करून झालेले आहे. शेंगा वाफून ठेवलेला आहे इथं उन्हामध्ये. हा पण छान असा मस्त निवांत कुठं पण पडतो. हा बघा कसा पडलेला आहे. इथं पण बघा. तर चला, बाहेर दाखवते मी तुम्हाला किती कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. बाहेर खूपच कडाक्याचं ऊन पडलेलं आहे. रात्री पाऊस पडतो, रात्री बाराला पाऊस पडतो. बारा नंतर आता रोजच तीन चार दिवसापासून चार रोजच पाऊस पडतोय. आणि आता ऊन बघा किती कडाक्याचं ऊन पडलेलं आहे बाहेर. हे बघा, खूपच ऊन आहे बाहेर. दहा वाजले, तितक्या तितक्या पायाला इथं चटके लागत आहे.
तर चला मी तुम्हाला वरती घेऊन जाते आहे, वरती दाखवते तुम्हाला. ही जिन्याची स्टाईल पण राहिलेली आहे. हे बघा वरती सर्व काम काढलेलं आहे. तर पसारा बघा किती सगळा रूमचा पसारा इकडे काढलेला आहे. हा हे कुरर पण खराब झालेलं आहे मोटर त्याची, तर ते पण बनवायचं बाकी आहे. तर आता इथं दाखवते तुम्हाला किती काम झालं ते वरचं. हे रूमचं काम काढलेलं आहे ना, त्यासाठी इतका सर्व काही पसारा आहे. तर हे बघा इथं पण कलर द्यायचा बाकी आहे आणि इथं ही फिटिंग झालेली ही बघा, बॅक कॅमेराने दाखवते. इतकी झाली पी ओ पीचं काम इतकं झालं. तर हे सर्व लाईट बसवण्याकरता आहे. इथं हे वायरी हे बघा, हे पण बोर्ड. तर हे काम झालेलं आहे आता. इतकं बाहेर पण तिथं एक हा पोच हे बाहेर ही जिन्याची पण स्टाईल राहिलेली बसवायची. आमचं काम सर्व काय अपूर्णच होतं. आता इथं पण लाईट, इथं एक लाईट काढायचा बाकी आहे. इथं तिकडे एक बोर्ड काढलेलं आहे, इकडे पण आणि इकडे सुद्धा. इथं पण एक काढायचं आहे. बघा मागे सुद्धा इतका पसारा आहे पडलेला. आणि इथं टॉयलेट बाथरूमसाठी हा इथं कोंबडा संडास आणि इकडे बाथरूम एकाच याच्यामध्ये टॉयलेट पण आणि बाथरूम पण. तर चला चला इथं सर्व काही पसारा पसारा बघा. हा पी ओ पीचा पसारा सर्व काही. हे वायरिंग लाईट लावण्यासाठी ही वायरिंग आहे. तर अजून काम बाकी आहे, पूर्ण काम झालेलं नाही आहे, त्यासाठी पूर्ण काम होईल तेव्हा तुम्हाला दाखवेल. तर आता तोपर्यंत इतकंच काम झालेलं आहे. तर आज हे लाईट वगैरे बसवतील नंतर. चला मग आता मी खाली जाते, स्वयंपाक बाकी माझा सर्व तर आवरलं गेलेलं आहे. मिस्टर गेलेले बाहेर, राकेश तर अजून झोपलेलाच आहे, दहा वाजून गेले, झोपलेला आहे तो अजून. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. स्नो बसलाय मोबाईलमध्ये व्हिडिओ बघत.
चला सर्व काही आवरलं गेलं. वरती पण तुम्हाला दाखवलं गेलं. पावसाने खूपच धुमाकूळ मचवलेला आहे. तर चला मी आता इथं चपात्या करून घेणार आहे. आधी चपात्या करून घेणार आहे, नंतर मग भाजी करणार आहे मी.
अजून काय लावून आला होता काय माहिती तो शे इकडं पायाला एकदम विचित्रच काहीतरी घाण होता.
कुठं कुठं गेलाच नाही ना, पण तो वरतीच गेला फक्त.
हा मग तिथं काहीतरी असेल ना असं काही असं चिकट चिकट काहीतरी लावून आला.
कोणती भाजी बनवा, कोणती भाजी बनवा मला.
काय
वल्ली भाजी बनवते, कोल्ली भाजी बनवते. वल्ली काय
ओलीच भाजी बनवतो ना आपण एवढ्या दिवसात झाली.
मग. चला चपात्यासुद्धा झाल्या. मी आता इथं भाजी बनवणार आहे. भाजी भाजी करून खूपच टेन्शन आलं होतं, त्यासाठी मी इथं बनवणार आहे कांद्या बटाट्याची भाजी. खूपच छान आणि मस्त लागते, तुम्ही पण करून बघा.